शुभ सकाळ सर्वांना. तर आम्ही आहोत महाबळेश्वरमध्ये. तर तुम्हाला मी दाखवणार आहे आम्ही कोणत्या कोणत्या पॉईंटवरती गेलो होतो. तर फायनली आम्ही सकाळी साडेनऊ वाजले होते. फ्रेश छान असं सकाळचं नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो होतो. इथं आम्हाला म्हणजे त्यांचे काय ते एंट्री असतात व पुढं जाण्यासाठी प्रत्येक पॉईंटसाठी. तर तिथं आम्ही एंट्री केली, म्हणजे पावती घेतली. त्याच्यानंतर इकडं पाहू शकता घोडासवारी कोणाला करायची असेल त्यांना आहे. इकडं बोटिंग पण आहे या साईडला. तर ह्या साईडला बोटिंग वगैरे आहे, खूप छान वाटलं. पण तेव्हा पाऊस चालू होता, आम्ही जस्ट निघालो होतो. आम्हाला जायचं होतं पहिल्यांदा पंचगंगा मंदिरामध्ये जायचं होतं. तर आम्ही मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये गेल्यावरती म्हणजे हा पाहू शकता तुम्ही, हा जा तिकडं जाण्याचा जो हा भा हे आहे, तर पंचगंगा मंदिर जे आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पण आतमध्ये आम्हाला शूटिंग करता नाही आली, कारण का तिथं अलाउड नाही आहे. तर पाहू शकता हा साईडला पूर्ण जंगलच जंगल आहे, पूर्ण जंगल आहे. त्या जंगलामधूनच तिकडे जाण्यासाठी मार्ग जो आहे. तर तिकडे जर कोणाला असं म्हणजे घोडासवारी करायचं असेल तर तिकडं सगळं म्हणजे अवेलेबल असतं. तर बस वगैरे गाड्या वगैरे भरपूर काही असतं जाण्यासाठी. पण आम्ही प म्हणजे पाऊस होता सकाळी, तर राहण्यासाठी सुद्धा खूप छान अशी सोय आहे ह्या साईडला. म्हणजे कोणाला स्टे वगैरे करायचा असेल तर न म्हणजे त्याच्या जवळच असे. तर आम्ही त्याच्यापासून खूप लांब होतो, म्हणजे आम्ही याच्यामध्ये होतो. तर पाहू शकता आम्ही इथं मंदिरामध्ये आलो, मंदिरातून बाहेर आलो होतो. पंचगंगा मंदिर म्हणून जे आहे, आणि एका म्हणजे दोन तीन मंदिरं आहेत तिथं. तर तिथं म्हणजे हनुमानांचं पण मंदिर आहे. तर इथं त्याच्यानंतर मंदिरातून आल्यावरती आम्ही पाहू शकता हे आहे मंकी पॉईंट. हा जो पाय पॉईंट आहे तो आहे मंकी पॉईंट. इथं फक्त तुम्हाला म माकडंच बघायला दिसतील, पण एवढे डेंजर माकडं होती ना, तर आम्ही गाडीतून खाली उतरलं नाही, कारण का तिथं पहिलंच हे केलं होतं की ह्यांच्यापासून सावध राहा. म्हणजे कसं ते अटॅक वगैरे करतात, त्यांना कसं खाण्यासाठी ते माणसांवरती हे करतात. तर पाहू शकता ते असे हे करतात. त्यामुळे आम्ही गाडीतूनच हा मी व्हिडिओ केलेला आहे. ते पाण्यात वगैरे खेळत होते, आम्हाला फोटो वगैरे काढायचे होते, पण रिस्क नाही घेतली आम्ही. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ?